वणी येथील नागरिकांचा आंदोलन छेडण्याचा इशारा, निवेदनाद्वारे खेडी गतिरोधक बसवण्याची मागणी. वणी सापुतारा राष्ट्रीय महामार्गावरील देवनदी पूल ते कॉलेज प्रवेशद्वारापर्यंतचा रस्ता मृत्यूचा सापळा बनला. रस्त्याच्या कडेला मनमानी पद्धतीने उभी केली जाणारी वाहनं, दुकानदारांची अतिक्रमणं आणि प्रशासनाचा निष्क्रिय कारभार यामुळे या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे धोकादायक झाली. याबाबत आज वणी ग्रामपंचायत व पोलीस ठाण्यात ग्रामस्थांनी एकत्रित येत निवेदन दिलं. तसेच 8 दिवसात कॉलेज व बिरसा मुंडा चौकात गतिरोधक बसवले नाही तर रास्ता रोको आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला. निष्काळजीपणाचा बळी म्हणून 2 दिवसांपूर्वी झालेल्या भीषण अपघातात दीपक श्रीधर जांभळे वय 45 त्यांचा मृत्यू झाला. दिनांक 4 डिसेंबर रोजी दुपारी 3:30च्या सुमारास ते मेडिकल दुकानातून औषध घेऊन परतत असताना रस्त्याच्या कडेला उभ्या वाहनांमुळे समोरून येणारी वाहनं दिसेनाशी झाली. समोरून येणाऱ्या दुचाकीनं दिलेल्या जोरदार धडकेमुळे ते रस्त्यावर पडले. गंभीर जखमी अवस्थेत त्यांना नाशिक येथील रुग्णालयात हलवण्यात आलं, परंतु 2 दिवसांच्या कोमातील उपचारानंतर 6 डिसेंबर रोजी त्यांचा मृत्यू झाला. या ठिकाणी यापूर्वी देखील अनेक छोटे मोठे अपघात झाले. परिस्थिती दिवसेंदिवस भीषण होत चालली आहे. किराणा दुकानं, इलेक्ट्रॉनिक्स दुकानं, बिल्डिंग मटेरियल तसेच 24 तास चालणारं मेडिकल आहे. रस्त्याच्या कडेला वाहनांची उभी करण्यात येणारी दाटी वाहतूक पूर्णपणे ठप्प करते. दुकानदारांच्या अनधिकृत अतिक्रमणांमुळे रस्ता इतका अरुंद झालाय की वळणावरून येणाऱ्या वाहनांचा अंदाज लागत नाही. इतक्या गंभीर समस्यांकडे पोलिसांनी डोळेझाक केले. धोकेदायक ठिकाणी लावण्यात येणाऱ्या होर्डिंग्जमुळे अपघात होत असून अशांवरही कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांनी करत ग्रामपंचायत इथं सरपंच मधुकर भरसट, उपसरपंच विलास कड यांना निवेदन दिलं. तर पोलीस ठाण्यात पोलीस उपनिरीक्षक गणेश कुटे, पोलीस उपनिरीक्षक किरण जगदाळे यांना निवेदन दिलं. यावेळी नाभिक समाजासह ग्रामपंचायत सदस्य, कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी दुःखद घडली. दीपक भाऊ जांभळे आपल्या वणी परिवारातील सदस्य यांचं अपघाती निधन झालं. चुकीच्या पद्धतीने वाहतूक वगैरे या ठिकाणी तसेच गाड्या रस्त्यावर लावणे याच्यातून हा अपघात घडून आला. वास्तविकता नियमांचं काटेकोर पालन न झाल्यामुळे हे अपघात घडून येतात. तसं पाहिलं तर दीपक भाऊ एक परिवारातील एक कमवतं व्यक्तिमत्व, ज्यांच्या जाण्याने त्यांच्या परिवारातील सर्वात मोठी हानी झाली आहे. म्हणून आज वणीकरांनी त्यांच्या शोकसभेत सहभाग घेऊन आज प्रशासनाला निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे. प्रशासनाने या निवेदनाचा कठोर कठोर आणि कायदेशीर पावलं उचलून येणाऱ्या काळात त्यांचं लक्ष नाही, ही खूप गांभीर्याने घेण्यासारखी गोष्ट आहे. PWने येत्या 8 दिवसात याच्यावर जर कारवाई नाही केली तर आता जे ग्रामस्थ जमलेले आहेत आहेतच, परंतु सर्व वणीकरांच्या वतीने या ठिकाणी स्वयंस्फूर्तीने रास्तारोका करण्यात येईल. याची सर्वस्व जबाबदारी ही PWD प्रशासनाची राहील.
कैलासवासी दीपक श्रीधर जांभळे यांचं दत्त जयंतीच्या दिवशी हवेला त्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये आमचे मित्र त्या ठिकाणी दगावले गेले.
दीपक भाऊंच्या अतिशय परिस्थिती गरीब, घरचा करता पुरुष आणि त्या ठिकाणी दीपक भाऊला आम्ही सर्व वणीकर, वणी ग्रामपालिका त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो. पोलीस स्टेशननी वारंवार या अशा घटना घडतात, कुठंतरी नियमाचं उल्लंघन करतात, तर पोलीस स्टेशननी सुद्धा त्या ठिकाणी काळजी घेतली पाहिजे का हे जे काही
तिथं पायपाट समाजाचा एक व्यक्ती गेलाय, आज दुसऱ्यावरती परिस्थिती उद्भवू नये या दृष्टिकोनातून ग्रामस्थांनी एक विचार विनिमय करून का त्या ठिकाणी ज्या गाड्या असतील, पार्किंगला ज्या गोष्टी असतील, तर त्या गोष्टी स्पीड ब्रेकर करण्यात यावा, त्या पण विविध काहीतरी राबवण्यात येईल जेणेकरून अपघात होणार नाही. कारण की हा सगळा वहिवाट रस्ता असल्यामुळे इथं जवळच कॉलेज.
सापुतारा वणी जो हवे त्या ठिकाणी आमचे मित्र कैलासवासी दीपक श्रीधर जांभळे यांचा जो ॲक्सिडेंट झाला, त्या ॲक्सिडेंटमध्ये दीपकला मेंदूला फार मोठी इजा झाली. त्या ठिकाणी दवाखान्यामध्ये त्या ठिकाणी सर्वांनी त्या ठिकाणी मदत केली. दीपक मृत्यूला सामोरं त्याला जावं लागलं. अशा पद्धतीने तुम्ही सर्व या ठिकाणी वणी ग्रामपालिकेमध्ये आज निवेदन घेऊन आले. त्या ठिकाणी सरपंच आहे, पत्रकार बंधू आहे, राजूभाऊ गोतरणे आहे, सर्वच या ठिकाणी राजूभाऊ सहाणे आहे, कांती काका आहे, मयूरभाऊ जैन आहे, आमचे सदस्य आहे, भीम साहेब आहे, मनोज भाऊ आहे, कांती काका आहे, माधवराव सोनवणे आहे, निखिल कटरे आहे, रोशन भाऊ आहे, सर्वच या ठिकाणी शोकाकुळ आहेच.
प्रतिनिधी नितेश ताडगे, वणी.